अब्दीमंडी येथील बौद्ध स्मशानभूमीवर प्लॉटिंग व्यावसायिकाने अतिक्रमण केलं असून अंत्यविधीसाठी आलेला मृतदेह ग्रामपंचायतीच्या आवारामध्ये ठेवण्यात आला होता. या जागेविषयी तोडगा काढला जाईल, पंचनामा करून योग्य ती कारवाई करून न्याय दिला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अब्दीमंडी गावामध्ये गट नंबर एकशे पंचवीस मध्ये बौद्ध समाजाची दहा गुंठे जागा स्मशानभूमी असून त्या ठिकाणी अनेक दशकांपासून दौलताबाद येथील समाज बांधव अंत्यसंस्कार करण्यासाठी येत असतात. काही वर्षांपूर्वी एका व्यावसायिकाने ती जागा खरेदी करून सपाटीकरण करून त्या ठिकाणी प्लॉटिंग करण्यात आली. प्लॉटिंग व्यावसायिकाने बौद्ध समाजाची जागा आपल्या ताब्यात घेऊन दुसऱ्या बाजूला जागा सोडली आहे. त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात यावे असे त्यांचे म्हणणे आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर जागेचं मोजमाप करून त्याचे फेरफार करण्यात येऊ नये असे निवेदन ग्रामपंचायत कार्यालय अब्दीमंडी, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय, विभागीय कार्यालय, पोलीस आयुक्तालय यांना समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले होते. सोळा एप्रिल रोजी अशोक धोंडीराम कीर्तिकर यांचे निधन झाले. जागेचे वाद असल्याने कुटुंब आणि समाज बांधवांनी त्यांचा मृतदेह ग्रामपंचायत कार्यालयासमोर आणून ठेवला होता. जोपर्यंत आमची जागा आम्हाला देत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी मागणी यावेळी समाज बांधवांनी केली. यानंतर रिपब्लिकन पक्षाचे मिलिंद बनसोडे यांनी अप्पर तहसीलदार रमेश मुनलोड यांच्याशी फोनवरून सविस्तर चर्चा करून तहसीलदार यांनी जागेविषयी तोडगा काढला जाईल, पंचनामा करून योग्य ती कारवाई करून न्याय दिला जाईल असे आश्वासन दिले. यानंतर मंडळ अधिकारी ए के म्हस्के, तलाठी योगेश पंडित, मिलिंद साठे यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी सविस्तर माहिती घेतली आणि जागेची मोजणी करून जागा मोकळी करून रस्ता तयार करून देण्यात येईल असे निवेदन स्वीकारले आणि संबंधितावर कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलं. यानंतर अंत्यसंस्कार विधी पार पडला. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.
तो की दौलताबाद येथील रहिवासी कीर्तिकर परिवार यांची अब्दीमंडी हद्दीमध्ये दहा गुंठे जमीन आहे, ती अंत्यविधी करण्यासाठी म्हणजे स्मशानभूमीसाठी ती जागा आहे. त्या जागेवर आतापर्यंत आतापर्यंत सर्व अंत्यविधी त्या ठिकाणी झालेले आहेत आणि ती जागा ओरली नसून कायदेशीर सातबाऱ्यावर ती जागा आहे. असं असताना शेख उस्मान शेख अमीन पटेल, शेख इरफान शेख अमीन पटेल, शेख शकील शेख अमीन पटेल या भाडखाऊ लोकांनी त्या जागेवर अतिक्रमण केलं. बरं, अतिक्रमण करून ते थांबले नाही तर त्यांनी अक्षरशः त्या ठिकाणी प्लॉटिंग टाकलेले आहेत. बरं, प्लॉटिंग टाकल्यानंतर त्यांनी त्यांच्या जागेवर प्लॉटिंग करून स्मशानभूमीच्या जागेला कुठल्याही प्रकारचा धक्का किंवा गालबोट न लावता ते काम त्यांनी करायला पाहिजे होतं. परंतु शोकांतिका अशी आहे का त्या बिल्डरनं आतापर्यंतच्या जितक्या त्या ठिकाणी ज्या अंत्यविधी गाडलेल्या आहेत, जे थडगे तिथे आहेत, तर त्या थडगे देखील त्यांनी बुलडोजरच्या माध्यमातून सर्व जमीन दोस्त केलेले आहेत.
तर मित्रांनो, मला सांगायचं असं आहे आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून की इतका जातीवाद का? जर आमच्या स्मशानभूमी जर सातबारावर जर असेल, असं असताना ही जमीन विकतो कोण, ही जमीन विकत घेतो कोण, याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होतो का नाही, माझा असा हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे मित्रांनो की जी ज्या बिल्डरने ही जागा अतिक्रमण केलेली आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. स्मशानभूमीची आमची जेवढी सातबारावर जेवढी जमीन आहे त्या सातबारावर वॉल कंपाऊंड झालं पाहिजे आणि त्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता पूर्णपणे हा त्यांनी ब्लॉक केलेला आहे, तार कंपाऊंड केलेला आहे, तो देखील त्यांनी ते मोकळं झालं पाहिजे. वीस फुटाचा रस्ता आम्हाला तिथे जाण्यासाठी मिळाला पाहिजे. जर हे होत नसेल तर आज आम्ही या ठिकाणी आपण बघत असाल, आम्ही या ठिकाणी अंत्यविधी या ठिकाणी आणलेली
काढून घ्या.
आणि याच्यामध्ये ग्रामपंचायत यामध्ये ग्रामपंचायतनं.
कार्यालयाकडनं आपण आला आहात, तहसील महसूल कार्यालयाकडनं, तर याआधी पण त्यांनी बरेचसे पत्रव्यवहार तुमच्याकडे केलेले आहेत, तर आता या याच्यामध्ये आपल्याकडे काय भूमिका राहील?
आता आमची भूमिका अशी आहे की महसूल कार्यालयाकडं त्यांचे जेवढे मुद्दे आहेत त्यापैकी सर्वप्रथम मोजणी करून घेणे एकशे पंचवीस गटाची आणि मोजणीप्रमाणे त्यांची जी दहा गुंठे स्मशानभूमीची जागा आहे ती त्यांना मोकळी करून देणे आणि अतिक्रमण काढून देणे.
त्यांचं जे म्हणणं आहे की ही आता ज्या ठिकाणी दफनविधी होत आहे त्या ठिकाणी ॲक्च्युली ही जागा त्यांची नाही आहे, त्यांची जागा ही दुसरीकडे आहे, तर मग ती जागा त्यांना काढून देणार का ह्याच जागेवरती हे विषय होणार?
नाही, ते मोजणी अंती निश्चित होईल ना.
अच्छा
जेव्हा भूमी अभिलेखकडं आपण मोजणी करण्याचा हे निवेदन सगळे देऊ, ते मोजणी करून देतील, तेव्हा आपल्याला एकूण एकशे पंचवीस गटातली तेरा गुंठे जमीन निश्चित होईल. त्याच्यातून यांची दहा गुंठे स्मशानभूमीची आपण मोकळी करून देऊ.
अच्छा. यापूर्वी वारंवार त्यांच्याकडनं पत्रव्यवहार झाला आहे, पण प्रशासनानं आतापर्यंत त्याची का दखल घेतली नाही?
प्रशासनानं दखल घेतली असेल सर, पण आमच्यापर्यंत आता मी येऊनच आठ दिवस झाले. आता आम्ही उद्या तहसीलला काय आलेलं आहे ते बघून घेतो आणि ताबडतोब कारवाई चालू करतो.